त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे nine four double two triple six five three zero. सगळे गुढीचे वस्त्र शिवायचे आहे. तो व्हिडिओ तुम्ही गुढीचे वस्त्र ते लक्षात ठेवायचं की हे तुकडे सुद्धा हे काम होईल. हा पदर आहे, पदराचा हवा असेल तर पदराचाही गुढी करणार आहे. आणि हा व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे सगळे गुढीचे वस्त्र शिवायचे आहे. तो व्हिडिओ तुम्ही गुढीचे वस्त्र ते पाहिलेत. आता हे सगळे कलर काय काय कोणते कोणते ते दाखवणार आहे. आणि ज्यांची ऑर्डर होती सगळ्या कलरमधले एक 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 शिवून असे दिलेत, असे वीस ऑर्डर होते. आणि जे सिंगल पीस आहेत जे मी व्हिडिओमध्ये दाखवले ते ऑर्डर जसे येतात त्याप्रमाणे मी ते शिवत आहे. तर सगळ्या प्रकारचे गुढ्या माझ्याकडे भेटतील, पैठणी हे, पण त्या क्वालिटीवरती किमती असतील. ह्याच्या किमती तर ऑलरेडी मी सांगितलेत. तर चालेल, आता मी घडी करून घेते, मग तुम्हाला कलरही दिसेल. कारण मी ज्या गुड्या दाखवल्या त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कलर नाही आहेत, जे दोन तीनच पॅटर्न दाखवले होते. तर आत्ता मी तुम्हाला ह्याचे कलर दाखवते. ही अशी मोठी पिशवीच घेतली प्लॅस्टिकची, ज्यात मी सगळे ठेवते एक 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 शिवल्यानंतर, कारण सगळ्या प्रकारच्या साड्या मागवल्या होत्या, त्यांना जसे कलर हवे होते. ऑलरेडी मला वाटतं मार्च एंडिंगला हे आहे गुढीपाडवा, पण हे एप्रिलमध्येच हे काम चालू केलं आहे. आता हा व्हिडिओ मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करते. हे जे तुकडे आहेत ते पण सांभाळून ठेवतो, कारण लटकन किंवा त्याचे जे हे करतो किंवा मागे कुठं कमी पडलं तर तिथे लागतं. तर कधी ते लक्षात ठेवायचं की हे तुकडे सुद्धा हे काम होईपर्यंत अगर तुम्ही शिलाईचं काम करत असतील तर हे काम होईपर्यंत कुठलेही तुकडे ह्याच्यातले टाकायचे नाहीत. कारण काय, कधी कुठला तुकडा तुम्हाला कामाला येईल सांगता येत नाही. मग नसेल ना, मग हे शोधा ते शोधा किंवा विकत कपडा आणा असं होतंय. हे काय करते मी, हे सगळे जे जे बारीक बारीक तुकडे हे असे एका पिशवीत घालते, म्हणजे पुढल्या वेळेस मला जेव्हा हे कटिंग करेन हे एखादं ह्याच्यातलं तर ते बरं पडेल. हा आहे रेड कलर आणि हे बाकीचे शिवून झाले तर पदर आहे, पदराचा हवा असेल तर पदराचाही गुढी करणार आहे. आणि हा रेड कलर आहे, खूप छान दिसतो आणि ग्रीन बॉर्डर आहे, हळदी कुंकू कलर बोलतो ना तसा हा प्रकार आहे. तर हे आता घडी घा घालते. एका साडीमध्ये किती गुड्या बसतात अंदाजे मला वाटतं पाच होतात, सा हे साधेवाले, पण शाही मस्तानी दोन तीन तीनच होतात, दोनच होतात, तीन पण नाही, कारण दोन दोन मीटर लागतं. मग त्यात साधा एखादा असं होतं ॲडजस्ट करून, म्हणजे एका साडीमध्ये तुम्ही सरासरी तीन किंवा चार असं पकडा. हा रेड कलर आहे, हा ह्या मोठ्या बॅगेत ठेवून देते. आणि हे जे काही तुकडे असतात आता हे ह्यात टाकते. तर हा येलो कलर आहे, मला वाटतं हा कपडा राहिलेला नाहीच आहे, कारण ह्याच्या गुड्या जास्त होत्या, ते पूर्ण संपलंय त्याच्यामध्ये. पण हे राहिलेलं तुकडा आहे, हे देवी वस्त्र ह्याला ते वापरण्यात येत आहे. ह्या हे साड्या मागवलेल्या आहेत, आणि ह्या साड्यांच्या किमती मार्केटमध्ये तीनशे ते सहाशेपर्यंत आहेत. मी थोडीशी चांगल्या क्वालिटीची घेते, मला पाचशेपर्यंत ह्या साड्या भेटतात. तीनशेची साडी बरी असते पण त्याचं इतकं सूत चांगलं नसतं, त्यामुळं त्याच्या गुड्यांच्या किमती सेम दिसणाऱ्यासुद्धा तुम्हाला फरक असू शकते. ते ऑलरेडी घडी केले, हे एक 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 दोन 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 गुड्या होतील. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. शाही मस्तानी आहे, राजलक्ष्मी किंवा डबल लेअर, सिंगल लेअर सगळे ह्याचे असं. आता हा इथे ठेवला मी, जे कुठले कुठले कलर आहेत, हा नाही आहे, हा वेगळा कलर आहे, हा ह्याचं शिवलेलंच नाही आहे, ते दुसऱ्या साडीचं आलेलं होतं. तर मला वाटतं हां हां हा पण आहे. हा शक्यतो जास्त वापरण्यात येत नाही नेव्ही ब्लू, पण त्यांना सगळे कलरफुल हवे होते, डान्समध्ये त्यांना त्या गुड्या वापरायचे होते, त्यामुळं मला त्या त्यांनी तसं शिवून घेतले. त्याच्यानंतर ऑरेंज कलर आहे. तुम्हाला ह्याच्यातली कुठली गुढी हवी असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढायचं आहे, माझा न नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे, nine four double two triple six five three zero. मी स्क्रीनवर देते बोलते, पण मला एडिट करताना लक्षात राहते किंवा माझे असिस्टंट आहे ते एडिट करते कधी कधी, मग त्यावेळेस ते द्यायचं कधी कधी राहून जातं. ऑरेंज कलर हा तरी कलर सगळ्यांनाच आव आवडतो ग्रीन, आणि ह्याला खूप आपलं महत्त्व आहे ग्रीन कलरला आपल्यामध्ये, आणि रेड पदर आहे ह्याचा. तर ग्रीन खूप होते साड्या, मला वाटतं पाच की चार किती आणले होते माहिती नाही मी, पण जसं काठ जमतं तसं मी ते शिवलेत. तर ह्याचे काठ आहेत, हे काठ वापरणं, लेस वापरणं, गुढींच्या साड्यांना सुद्धा मेहनत आहे. आणि कोरिअर असतं, विथ कोरिअर आम्ही हे सांगितलेलं काय जे विथ कोरिअर कोरिअरसोबतच ते चार्जेस आहेत, त्यामुळं कोरिअरला पण साठ, कमीत कमी साठ, जास्तीत जास्त ऐंशी ज कुठला एरिया आहे, त्यामुळे ह्या साड्यामध्ये इतके काय जास्त असा काय बोलतो आपण फायदा नसतो. म्हणजे काय गुढीची किंमत तुम्हाला तीनशे तीनशे वाटते, पण त्यातलं तुम्ही साडीची किंमत काढली, परत ते कुरिअरचं किंमत काढलं तर तुम्हाला मिळालाच मिळतं बरं ते दीडशे रुपये. हां, हे असं असतं. तर ते पूर्ण किंमत पाहिल्यानंतर आपणाला वाटतं यार एक गुढी तीनशे साडेतीनशे महाग किंवा चारशेपर्यंत, कारण मटेरियल समजा हजार रुपयाची साडी असेल तर ती गुढी तुम्हाला महागच बसणार आहे. त्याच्यानुसार की कोणाकडे स्वस्त आहे कोणाकडे महाग आहे असं कंपॅरिझन करू नका प्लीज, कारण याच्यात प्रचंड मेहनत असते. आणि जे बल्कमध्ये घेतात तेच बऱ्यापैकी परवडतं. काय असतं, बल्कमध्ये साड्या घेतल्या की स्वस्त पडतं, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला किमती पण कमी भेटतील. हा आहे पर्पल कलर आणि हिरवा पदर आहे. पदराचं एवढं जास्त करून यूज केलेलं नाही आहे, कारण तेवढं काय कॉम्बिनेशन त्याच्यात चांगलं वाटत नाही. आणि हा पिंक, पिंक तर सगळ्यांनाच आवडतो.
आणि बॉर्डर ग्रीन, त्यामुळे इतकं सुंदर दिसतंय, क्वालिटी चांगली आहे. आणि ह्याची बॉर्डर जी आहे ती बॉर्डर पैठणी, म्हणजे हे साड्या सेमी पैठणीच्या. ह्या साड्यांचे ड्रेसेस पण खूप छान टिकतात, रफ पण टफ. तुम्ही कसंही वापरा, कसंही हे करा, मशीनला लावा, काहीही ह्याला हे ह्या ह्याच्या शायनिंगमध्ये फरक पडत नाही. तुम्ही अगर नऊवारी किंवा भरतनाट्यमचे ड्रेसेस पाहिले असतील तर जास्त करून हेच आहेत. आता मला भरतनाट्यमचे ऑर्डर नाही आहेत, नाहीतर प्रचंड भरतनाट्यमचे ड्रेसेस शिवायचे मी. बापरे, एका ह्याच्यामध्ये इतके ते पीसेस असायचे ना, किती मी कधीतरी दाखवेन आता एखादा शिवायला आला तर. क कोरोनाच्या मध्ये भरतनाट्यमचं सगळंच काम गेलं असं, त्यामुळे ते परत आलेच नाही. त्यांनी हे क्लासेस बंद केले किंवा आता मी परत त्यांना कॉन्टॅक्ट करते म्हणते, पण होतच नाही. हा ग्रीन आहे साडी आणि पदर मरून आहे. कशाचे रेड आहेत पदर, कशाचे मरून आहेत, थोडे थोडेसे चेंजेस असं घेतलेत. पण गुड्या खूप छान दिसत होत्या. त्या ते सगळे प्रकार त्यांनी शिवून घेतले, म्हणजे असे म्हणजे साधे, शाही मस्तानी आणि डबल लेअर हे तीनच शिवलेत. बाकी राजलक्ष्मी बोलले होते, पण राजलक्ष्मी इतकं काय त्यांना ते नाही वाटलं, मग परत ते शाही मस्तानी करा असं सांगितलं. म्हणजे ठीक आहे चालेल. हा मरून आहे आणि पदर ह्याचा ग्रीन. ह्या मी वन पीस आश्रमातले जे आहेत ते वन पीस आले शिवायला, ते म मनीषा ताई आली होती तेव्हा तो व्हिडिओ त्यांनी पाहिला होता, त्याच्यावरून त्याच तुम्ही प्रकारच्या साड्या आणा असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ठीक आहे, तेच मागवून हे करते. आणि ह्या साड्या मी नेहमी माझ्या कामासाठी मागवतच असायची आधी, आताही परकर पोलक्यासाठी मी हे मागवते, कारण हा क कटपीसमध्ये हा कपडा भेटत नाही, ह्याला तुम्हाला साडीच घ्यावं लागतं. कधी कधी आता हे ऑर्डर आली मला गुढीची तर हा कपडा संपून जाईल, नसेल तर हा कपडा असाच राहणार माझ्याकडे. ह्याचे जे पैसे आहेत हे आमची इन्व्हेस्टमेंट ती तशीच राहते, कारण काय थोडे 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 राहिलेले कपडे कोणाची तर ऑर्डर आली परकर पोलकं किंवा हे शिवून देतो, नसेल तर ते आमच्या माथ्यावरच असतं. हेही तुम्ही पाहत जा. तर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या गुढ्या हव्या असतील किंवा तुमच्याकडे कपडा असेल तुम्ही पाठवलं तरी शिवून देतो आम्ही. गुढीची शिलाई आणि हा एक कलर आहे आणि ह्याची बॉर्डर बघा, खूप सुंदर आहे बॉर्डर आणि त्याला गेटअप येतो. बऱ्याचदा असं होतं की किमती सांगण्यात येत नाही, त्यामुळं त्यांना काय वाटतं की नाही बाबा तीनशेला तर साडी भेटते. आहेत मार्केटमध्ये तीनशेच्या पण साड्या आहेत, पण आम्ही क्वालिटी बघून थोडेसे आणतो, कारण शिवताना पण हे आणि टिकलं पण पाहिजे. आता ही साडी पूर्ण संपून गेली, ह्याचा फक्त पदर आहे, पदराची पण गुढी खूप छान दिसते. तर हे सगळं आता ह्याच्यामध्ये हे एवढे छोटे छोटे तुकडे पण आहेत ते मी सांभाळून ठेवते. आता मला इकडं थोडंसं आहे पसारा, हे त्या बाजूला होतं, मी इकडे घेतले. काल शिवताना सगळीकडे सगळीकडे असे नुसते तुकडे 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 आणि हे होत होते. मी तिथल्या तिथं ठेवलं, कटिंग करायचं, त्याचं शूट करायचं, व्हिडिओ घ्यायचं, हे सगळं करत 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 त्याला असा वेळ गेला. हा कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय.
तर ह्याच्यात तुम्हाला देवीचे वस्त्र आणि गुढीच्या साड्या दोन्हीसुद्धा हे देतात. कळसाचे वस्त्र म्हणजे आणि किंवा देवाचे काय असतील असे तर ते शिवून देतो. जसं ते कपडा किती लागेल त्यानुसार त्याच्या किमती असतील. गुढीची साडी कमीत कमी अडीचशेपासून पाचशे हजारापर्यंत पण गुढ्या आहेत. कारण पैठणीची मध्ये एक गुढी शिवून घेतली, तो कपडाच इतका महाग होता, ते काहीतरी हजारला एक गुढी बसली, म्हणजे त्यांना मोठं हवं होतं. आणि साधी शिवली त्याच्यामध्ये कमी ह्याची तर ते सातशेपर्यंत बसलं, कारण तो कपडा कसा आहे त्याच्यावरती आहे. पिशव्या चला, हे असं काम झालं माझं सगळं आवरून. आत्ता ही खोली रिकामी क म्हणजे पसारा आवरून झालाय आणि ह्या पिशव्या ह्यातच ठेवते, कारण जशी हां एक मिनिट, सावित्री आहे, सावित्री हाँ हो गया सभी. हाँ वो झाड़ू दे दो मुझे, मैं झाड़ू लगाती हूँ. चालू है चालू है, बोल
और क्या बोलूं?
क्या बोलू क्या काय. सावित्री आहे, मला मदतीला येते, इतकी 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 बोलते, माझ्यासारखीच आहे. म्हणजे हे बघा तुम्हाला दिसेल, ए दिखी नाही रे सावित्री आहे, दिखी थोडासा दिखी, पण काम खूप स्वच्छ करते एकदम, सांगायची गरज नाही पडत. तिला परत परत सांगितलं की डोकं फिरतंय तिचं. तर तुम्हाला मी सगळ्या प्रकारचे म्हणजे साड्यांचे पॅटर्न दाखवले. हे बघा कचरा भरत होते, ती बोली व्हिडिओ चालू आहे, त्यामुळे सुधारणे नाही देत मी तिला. मी व्हिडिओ करता करताच तिचे वेळ झाले, तिला दुसऱ्या ठिकाणी पण कामाला जायचं असतं, तर ती बोलली पण व्हिडिओ चालू आहे असं म्हणल्यानंतर मी आले, कारण हा कचरा काढून मी कचऱ्या डब्यात टाकणार आहे. सकाळचे वाजले, ए कितना टाइम हुआ सावित्री, क्या बोल रही है? बरोबर दहा वाजलेत आणि ती येते साडेनऊला, अर्धा तासात तिचं काम आवरून होतं, मग दुसऱ्या ठिकाणी जाते. माझं शूट चालू होतं आणि माझी मशीन मी सर्व्हिसिंगला दिलेली आहे, त्यामुळे म्हणलं हे सगळं आवरून घेते. सगळ्या कलर सगळ्या प्रकारचे मी तुम्हाला साड्यांचे प-, हे काय बोलतात पैठणी, सेमी पैठणी हा असा हा हे आहे, याचे सगळे मी तुम्हाला त्याच्यातले कलर कॉम्बिनेशन दाखवलेत. आणि तुम्हाला गुढी हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, किमती ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. आणि खूप हाईट कमी हे ते असेल तर तुम्हाला अडीचशे दोनशेपासून पण त्या गुढ्या बसतील, पण तुम्हाला त्यानुसार आणि तुमच्या बजेटनुसार अगर बल्कमध्ये तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तेही देऊ शकता, सिंगल द्यायचं असेल तर तेही देऊ शकता. बल्कमध्ये असेल तर थोडंसं वेगवेगळे व्हरायटी बघायला भेटतील. आणि सिंगल तुम्हाला घरासाठी गुढी हवी असेल तर तुम्ही कुठलेही कलर सांगू शकता. आणि दुसऱ्या चांगल्या क्वालिटीचं जे मी एक व्हिडिओमध्ये दाखवलंय ते थोडंसं महाग आहे, त्यातही कलर आहेत, कारण त्या साड्याच हजार हजार बाराशेचे, त्यामुळे त्याच्या किमती थोड्याशा जास्त आहेत. हे ज्या दाखवलेत मी ते अडीचशे ते कमीत कमी साडेतीनशे ते पावणे चारशे अशा ह्याच्या किमती आहेत. म्हणजे त्याला मटेरियल किती लागलंय, लेस किती वापरलं त्याच्यानुसार. तर तुम्हाला साड्यांचं कॉम्बिनेशन कसं वाटलं आणि हा जो सगळा मी माझा सगळा इथं ठेवलेला पसारा, पसारा नाही, शिलाई करणाऱ्यांचं हे असंच असतं हेही सांगते, कारण कटिंग करताना ते कामाच्या एका ओघामध्ये तुम्ही करत गेले की काम होतं, मग परत ते शिस्तीत ठेवा, परत करू, तर माइंड चेंज होते, तर कंटिन्यू तसं कामं करते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बोलतील सुपली घेऊनच चालू. आता हे खाली ठेवलं की परत मग मला येऊन व्हिडिओ करावा लागेल आणि मला ते सुचत नाही नंतर काय सांगायचं काय काय राहून जातं, एक ते लिंकमध्ये होऊन जात आहे. तर साड्यांचे सगळे कलर पाहिलेत तुम्ही. तर कुठल्या प्रकारची गुढी हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्ही कुठेही असतील भारतामध्ये तर तुम्हाला शिपिंग फ्री गुढीच्या के घरपोच तुम्हाला भेटेल. पण लवकरात लवकर सांगा, म्हणजे कुठं कुठं छोटे गाव असतील, खेडेगाव असतील, पोचायला वेळ लागतं. नाही म्हणलं तरी अजून तीन आठवडा, तीन नाही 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 पूर्ण महिना आहे अजून. फेब्रुवारी एंडिंगला हा आज ऑर्डर करते, पण मी हे व्हिडिओ कदाचित ते ऑर्डर पूर्ण गेल्यानंतरच मी टाकेन, कारण मला अजून मधले ऑर्डर आहेत. त्यावेळेस अगर मटेरियल राहिलं नाही आणि मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये आणि तुम्ही तेच मागणी केली तर ते हे होणार नाही. जेव्हा मला कळेल, लक्षात येईल की त्यांचं पूर्ण ऑर्डर झाले, त्यानंतर हा व्हिडिओ टाकेन. जास्तीत जास्त म्हणजे मार्चच्या सात आठ तारखेपर्यंत टाकण्याचा, सात नाही पाच सहा तारखेपर्यंत टाकण्याचा प्रयत्न करेल. तर चालेल, असा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.